त्या वाहनावर फोकस असला पाहिजे.
आज आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध सण उत्सव आता काही दिवसामध्ये साजरे होणार आहात, तर त्या अनुषंगाने आपण जनतेला काय आव्हान करा?
लाईट. तुमच्यासोबत जे लोक मिरवणुकीमध्ये नाचताना आहेत ते तुमचेच लोक आहेत, आपल्याच गावातले लोक आहेत. हे पण तुम्हाला ते दिसलं पाहिजे. तुम्ही जे फोटो घेता, व्हिडिओ शूटिंग घेता, तर ते चित्र बरोबर आलं पाहिजे.
हेच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज आम्ही इथे शांतता समितीची एक बैठक घेतली आहे.
अदरवाईज काय होतं की अंधाराचा फायदा घेऊन पण कोणीही काही चुकीचं काम करू शकतं.
येणाऱ्या सण उत्सवानिमित्त जनतेने आणि ज्या मिरवणुकीचे आयोजन आहे ते ते आयोजन कसे करावे याबद्दल आम्ही त्यांना रितसर सूचना दिलेल्या आहेत.
तर लाईटिंगची व्यवस्था तुमची व्यवस्थित असणं आवश्यक आहे. या तीन चार गोष्टींची तुम्ही काळजी घेतली, बाकी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
जनतेला माझं हेच आव्हान राहील की जे येणारे सण उत्सव आहेत हे आनंदाने साजरे करा, कायद्याच्या चौकटीत राहून साजरे करा आणि कुणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये.
त्या वाहनावर फोकस असला पाहिजे. लाईट. तुमच्यासोबत जे लोक मिरवणुकीमध्ये नाचताना आहेत ते तुमचेच लोक आहेत, आपल्याच गावातले लोक आहेत. हे पण तुम्हाला ते दिसलं पाहिजे. तुम्ही जे फोटो घेता, व्हिडिओ शूटिंग घेता, तर ते चित्र बरोबर आलं पाहिजे.
अशा पद्धतीने आपण जर सण उत्सव साजरे केले तर सगळ्यांनाच यातून आनंद घेता येईल.
अदरवाईज काय होतं की अंधाराचा फायदा घेऊन पण कोणीही काही चुकीचं काम करू शकतं.
मॅडम, हे सण उत्सव साजरे करत असताना आपले काही नियम आणि अटी काय असेल असे जनतेला सांगा.
लाईटिंगची व्यवस्था तुमची व्यवस्थित असणं आवश्यक. या तीन चार गोष्टींची तुम्ही काळजी घेतली, बाकी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
नियम नियम आणि अटी आम्ही त्यांना लेखी देतो. त्यापैकी महत्त्वाचे हे असतात की
त्या वाहनावर फोकस असला पाहिजे. लाईट. की तुमच्यासोबत जे लोक मिरवणुकीमध्ये नाचताना आहेत ते तुमचेच लोक आहेत, आपल्याच गावातले लोक आहेत.
जे काही डीजेचा वापर आहे हा न करता आपण ट्रॅडिशनल जे वाद्य आहेत त्यांचा वापर करावा. लायटिंगची व्यवस्था त्यांची असावी.
हे पण तुम्हाला ते दिसलं पाहिजे. तुम्ही जे फोटो घेता, व्हिडिओ शूटिंग घेता, तर ते चित्र बरोबर आलं पाहिजे.
जे काही त्यांनी वाहन त्यामध्ये वापरणार आहेत मिरवणुकीमध्ये, देखावे वापरणार आहेत, वाहनाची RTO तपासणी करून घ्यावी, वाहन सुसज्ज असावे, जे चालक आहेत त्यांचं परवाना असावा, चालक मद्य पिऊन नसावे.
अदरवाईज काय होतं की अंधाराचा फायदा घेऊन पण कोणीही काही चुकीचं काम करू शकतं. तर लाईटिंगची व्यवस्था तुमची व्यवस्थित असणं आवश्यक आहे. या तीन चार गोष्टींची तुम्ही काळजी घेतली, बाकी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
तसेच जे काही देखावे आहेत ते कुठलेही त्यावर आक्षेपार्ह मजकूर असू नये अशा पद्धतीचे आम्ही काही नियम त्यांना सांगितलेले आहेत.
त्या वाहनावर फोकस असला पाहिजे. लाईट. की तुमच्यासोबत जे लोक मिरवणुकीमध्ये नाचताना आहेत ते तुमचेच लोक आहेत, आपल्याच गावातले लोक आहेत.
आणि कायद्याच्या चौकटीत राहून त्यांनी जर याचं अशा पद्धतीने आयोजन केलं आणि पालन केलं तर सगळ्यांनाच यातून आपल्याला चांगल्या पद्धतीने आनंद घेता येईल आणि सण उत्सव पार पाडता येईल.
हे पण तुम्हाला ते दिसलं पाहिजे. तुम्ही जे फोटो घेता, व्हिडिओ शूटिंग घेता, तर ते चित्र बरोबर आलं पाहिजे. अदरवाईज काय होतं की अंधाराचा फायदा घेऊन पण कोणीही काही चुकीचं काम करू शकतं. तर लाईटिंगची व्यवस्था तुमची व्यवस्थित असणं आवश्यक आहे.
छान आहे.
या तीन चार गोष्टींची तुम्ही काळजी घेतली, बाकी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
असं असं तर सगळ्यांना ते संदेश आपला.